नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी देखील मस्त आहे. तर ही अशी रेसिपी आहे ना, ही अगदी लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांची फेवरेट रेसिपी आहे. तर आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीचं फोडणीचं वरण. आता डाळ बनवायची पद्धत सर्वांची वेगवेगळी असते, पण महाराष्ट्रीयन पद्धतीचे हे जे वरण आहे ना फोडणीचं, ह्याची चव एकदम अप्रतिम असते. त्यासाठी मी काय केले, तुरीची डाळ छान स्वच्छ धुवून तिला शिजवून घेतली आहे. तुम्ही मुगाची डाळ देखील घेऊ शकता, नाहीतर तुरीची आणि मुगाची मिक्स देखील घेऊ शकता. तर आता ती डाळ शिजल्यानंतर आपल्याला पातेल्यामध्ये तेल टाकायचं आहे, जिरं, मोहरी, हिंग, खोबरं आणि लसूण ह्याची पेस्ट, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. छान ह्याला परतवून घ्यायचं आहे. आता हे परतल्यानंतर जी डाळ आहे तिला छान स्मॅश करून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. नंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकू शकतो. चवीनुसार मीठ टाकायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि छान उकळ्या आल्यानंतर मस्त गरमागरम भातासोबत खायला घ्यायची आहे आणि वरून छान अशी तुपाची धार आवडत असली ते टाकायची आहे. ह्या पावसाळ्यामध्ये गरमागरम वरण भात खायला नक्की या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला?